कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या सोळा गोवंशीय जनावरांची केली सुटका. स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस स्टेशन कदीम जालना यांची संयुक्त कारवाई. कुरेशी मोहल्ला, जुना जालना येथे शकील बासित कुरेशी, वय वर्ष साठ, राहणारा कुरेशी मोहल्ला, जुना जालना याने सोळा गोवंशीय जनावरे एका वाडामध्ये दाटीवाटीने कत्तल करण्याच्या उद्देशाने डांबून ठेवली असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना मिळाल्याने सदर ठिकाणी कारवाई करण्याकरिता स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करून सोबत मदतीला पोलीस स्टेशन कदीम जालना येथील अधिकारी व स्टाफसह मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी काल दिनांक सव्वीस जून रोजी सायंकाळच्या सुमारास छापा मारला असता शकील बासित कुरेशी, वय वर्ष साठ, राहणार कुरेशी मोहल्ला, जुना जालना याने त्याच्या वाडामध्ये सोळा गोवंशीय जातीचे लाल, तांबड्या, काळ्या, पांढऱ्या रंगाचे बैल व गोरे असे एकूण किमतीचे दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीचे डांबून ठेवल्याचे मिळून आल्याने सदरची गोवंशीय जनावरे हे ताब्यात घेऊन ते गोरक्षक पांजरपोळ, देऊळगाव राजा रोड, जालना या गोशाळेत ठेवण्यात आलेले आहे व इसामनामे शकील बासित कुरेशी, वय वर्ष साठ, राहणार कुरेशी मोहल्ला, जुना जालना यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन कदीम जालना येथे प्राणी संरक्षण कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.